मेघालयातील चेरापुंजीमध्ये पावसाचा हाहाकार सुरूच आहे. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत गेल्या चोवीस तासात तिथं सहाशे चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या बहात्तर तासात एकूण पावसाचा आकडा एक हजार दोनशे दोन मिलीमीटरवरती पोहोचलेला आहे. पावसाची ही आकडेवारी खरोखरच धक्कादायक आहे. चेरापुंजी इथं देशातील सर्वाधिक पाऊस पडण्याचा प्रदेश आहे. पावसाचे मन हेलावून टाकणारे दृश्य तिथं व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. एवढ्या दमदार पावसामुळे चेरापुंजी आणि परिसरात जनजीवन विस्कळीत झालंय. रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. अनेक घरं पाण्याखाली गेलेली आहेत आणि वीज पुरवठा ठप्प झालेला आहे. प्रशासनानं लोकांना सुरक्षित राहण्याचा सल्ला दिलाय. आवश्यकतेशिवाय घराबाहेर पडणं टाळण्याचे आवाहन केलं आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. प्रशासनानं आपत्ती निवारण आणि बचाव कार्य सुरू केलेलं आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.